नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला एकदम मस्त रेसिपी उपवासाची बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा बटाटा घेतलेला आहे आणि दोन रताळे घेतले होते. आणि बटाट्याला काय केलं होतं, एक सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घेतलं होतं. त्याच्याबरोबरच हे हलकंसं शिजवलं होतं, जास्त शिजवलं नाही, काय लगेच शिजलं जातं, हे वेगळं शिजवलं होतं. आणि बटाटा काय करायचा, अर्ध कच्चा शिजवायचा, एकदम गाळ असा शिजवायचा नाही आहे. आणि त्याला काय करायचं, असं जाळीवर गॅसवर आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं. भाजलं की नाही की त्याची खूप टेस्ट वेगळी येते. एकदा तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा, तुम्हाला कळेल की ही रेसिपी मस्त आहे. आणि जर चुलीवर जर भाजलं ना तर अजून चांगलं. आता हे काय करते माहिती आहे का, मी पूर्णपणे ह्याची सगळी साल काढून घेते. आता काय करणार आहे माहिती आहे का, ह्याचं पूर्ण मी काढून घेतलेलं आहे, तर ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, कापून घेतलेले आहेत बघा बारीक एकदम. एक वाटी बघा फ्रेश दही घेतलेलं, एकदम घट्ट दही आहे. ह्याला काय करते, पहिलं असं चांगलं फेटून घ्यायचं. दही बिलकुल आंबट नाही आहे, फ्रेश आहे. आपल्या चॅनलवर तर खूप रेसिपी आहेत बरं का उपवासाच्या. पिठी साखर घेतलेली आहे छोटा एक चमचा, आपली चहाची साखर मी बारीक करून घेतलेली आहे. काय होतं माहिती आहे का, जर तुम्हाला असं म्हणजे उपवास जास्त दिवस केले तर असं खाऊन पोटाला पण त्रास होतो ना, तर अशा पद्धतीत पण एकदा तुम्ही करून बघा. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हे बटाटे आणि रताळे शिजवलेली, मस्त असं टेस्ट लागते. हे मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मी मिक्स केलेलं आहे. ह्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. त्यात टाकणार आहे तीन ते चार चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे खरदाणे आहेत हे, हे कुटून घेतलेले. जर तुमच्याकडे खरदाणे जर नसतील का नाही तर शेंगदाणे पण खरपूस भाजायचे एकदम तव्यावरती, आणि त्यांना असं आबडधोबड कुटून घ्यायचं, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठे पण नाही ठेवायचे. मिक्स करत राहायचं. मस्त असं बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित एकदम. आता त्यात टाकणार आहे हे वेपर्स, चुरून टाकायचे. त्यात टाकणार आहे ह्या बटाट्याच्या सळया. सगळ्यांच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहेत. हे टाकणार आहे केळाचे वेपर्स. आता हे एकजीव करून घेऊया. मस्त असं बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये दह्याचा वापर अजून थोडासा जरी केला तरी तुम्ही चालू शकता बरं का ह्या साहित्यासाठी. आणि जेव्हा आपल्याला खायचे ना तवाच बनवायचं, म्हणजे हे जे कुरकुरेपणा असतो का नाही, जसं वेपर्स म्हणा, केळाचे वेपर्स, सळ्या, ह्यांचं जे आपल्याला खाताना ना कुरकुरीतपणा आला पाहिजे. आता ह्याच्यात टाकणार एकदम थोडीशी कमी तिखटवाली मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी एकदम मिरची पावडर. ही फक्त उपवासाची मिरची पावडर आहे. आता हे काढून घेते मी साईडला. मस्त लागतं बरं का, चवीला एक तर छान लागतं ना, एकदा जरूर अशा पद्धतीत करून बघा. त्याच्यावर थोड्याशा मी सजावटीसाठी हां सळया ठेवलेल्या आहेत, थोडेसे केळाचे वेपर्स ठेवलेले आहेत आणि हे वरून टाकणार आहे थोडेसे बटाट्याचे वेपर्स. काहीतरी थोडंसं वेगळं करून खायचं तर ही एका टायमाचं एवढं तरी होऊ शकतं बघा एका जणाला. तर अशा पद्धतीत झटपट तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.